नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही तर थंबनेलला पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. आज आपण बटाटा जरासुद्धा न उकडता रेसिपी करणार आहोत. आता ही काय केली पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला बघा, इथं मध्यम आकाराचे 2 बटाटे घेतलेत. दोन्ही बटाट्याच्या वरची ना सालं काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला हा बटाटा खिसून घ्यायचा आहे. तुम्हाला हा नाश्ता कितपत करायचा आहे ना त्याच्यानुसार तुम्ही बटाट्याचं प्रमाण कमी अधिक करू शकता. आपण बटाट्याच्या वरची सालं तर काढून घेतली. आता हा आपल्याला बटाटा ना खिसून घ्यायचा आहे. तर खाली एक ताट घेतलंय आणि मोठीच किसणी, तुमच्याकडे जर ह्याच्यापेक्षा बारीक किसणी असेल ती घेतलात ना तरीसुद्धा चालेल. दोन्ही बटाटे ना छान प्रकारे खिसून घेतलेत. आता हा आपला बटाट्याचा खीस आहे ना तो छान 2 ते 3 पाण्यातनं धुवून घ्यायचा. असा हा बटाट्याचा खीस असा पाण्यातनं तुम्ही पिळून काढला तरीसुद्धा चालेल किंवा अशी मोठी चाळणी असते ना त्याच्यामध्ये हा खीस घालून नळाखाली 2 ते 3 पाण्यातनं स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. आणि इथं पातेल्यावरती अशी चाळण ठेवायची, म्हणजे एक्स्ट्राचं जे पाणी आहे ना ह्याच्यातलं निघून जातं. आता चला आपण गॅसकडे वळूयात. तर गॅसवरती बघा एक पॅन ठेवला आहे आणि एक पळीभर इतकं तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालं की याच्यामध्ये पाव चमच इतके जिरे घातलेत, अर्धा चमच इतकं खिसलेलं आलं, अर्धा चमच इतकं खिसलेलं लसूण घातलेलं आहे. आता यांचा कच्चापणा जाऊसपर्यंत ना छान असं परतून घ्यायचं. तुम्ही आलं आणि लसूणची पेस्ट घातलात ना तरीसुद्धा चालेल किंवा ठेचून घातलात तरीसुद्धा चालेल. नंतर आता आपल्याला ह्याच्यामध्ये एक वाटीभर इतका बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. आता कांद्याचा आपल्याला पूर्णपणे कच्चापणा जाऊसपर्यंत परतत राहायचा आहे. कांद्याला हलका लालसर रंग यावा इतपत परतायचा आहे. गॅस आपण मध्यम तो कमीच ठेवायचा. बघा कांदा अगोदरपेक्षा असा नरम झाला, म्हणजेच की छान प्रकारे असा लाल झालेला आहे आणि कांद्याचा कच्चापणा हा पूर्णपणे कमी झाला आहे. आता याच्यामध्ये आपण काही मसाले घालूयात. ते म्हणजे पाव चमच इतकी हळद, अर्धा चमच इतकं लाल तिखट, अर्धा चमच इतके धना पावडर आणि पाव चमच इतका घरी केलेला गरम मसाला. आता छान प्रकारे आपण हे परतून घेऊयात. तुम्हाला जर लाल तिखट इथं वापरायचं नसेल ना तर हिरवी मिरची बारीक चिरून किंवा मिक्सरला बारीक करून घातलात ना तरीसुद्धा चालेल. आता जो बटाट्याचा आपला खीस होता ना तो आपण घालून ह्याच्यामध्ये छान प्रकारे परतून घेणार आहोत. तुम्हाला ना आजच्या व्हिडिओमध्ये माझा आवाज वेगळा येत असेल, कारण बदलत्या हवामानामुळे ना थोडासा घसा बसलेला आहे, त्याच्यासाठी क्षमा असावी. तर ना बघा आत्तापर्यंत आपण मीठ नव्हतं घातलं, तर आता चवीनुसार मीठ घालूयात, साधारण अर्धा चमच इतकं, आणि पुन्हा छान असं हे मिसळून घेऊयात. आपल्याला ह्याच्यामध्ये बिलकुलसुद्धा पाणी घालायचं नाही, कारण बटाट्यामध्ये सुद्धा स्वतःचा ओलसरपणा आहे आणि मीठ घातल्यामुळे ह्याला हलकंसं पाणी सुटतं. बघा मिश्रण हे अगोदरपेक्षा थोडंसं ओलसर झालेलं दिसत असेल. आपल्याला ना त्याच्यातच शिजवून घ्यायचं आहे. आता याच्यावरती आपण झाकण ठेवूयात एक 2 ते 3 मिनिटासाठी, पण गॅस मात्र बारीकच ठेवायचा आहे बरं का. एक 2-3 मिनिटानंतर बघा झाकण काढलेलं आहे, तर तळाशी आपलं हे बिलकुलसुद्धा चिटकलेलं नाही. पुन्हा आपण छान प्रकारे मिसळून घेणार आहोत.
आपल्याला ना हे पूर्णपणे शिजवून घ्यायचं नाही, हलकं आपल्याला ह्या पद्धतीनेच ठेवायचं आहे. पण बटाट्याचा खीस मात्र लगेच शिजला जातो, ह्याला वेळ लागत नाही शिजण्यासाठी. आता आपण इथं गॅस बंद करून घेणार आहोत आणि वरनं बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. आपल्याला इतपतच हा बटाट्याचा खीस शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे जास्त ओव्हरकुकसुद्धा आपल्याला बटाट्याचा खिसा शिजवून घ्यायचा नाही. फक्त एक 2 ते 3 मिनिटाची वाफ काढला ना त्याच्यामध्ये आपला बटाट्याचा खिसा नरम होतो. आता बघा, आता आपण हे खाली काढून घेणार आहोत. खाली म्हणजे एका डिशमध्ये काढून घेऊयात, म्हणजे ना हे लवकर थंड होण्यास मदत होते. तुम्ही जर पॅनमध्येच ठेवलात तर तळाशी हे चिटकून सुद्धा बसेल किंवा लवकर थंड सुद्धा होणार नाही. म्हणून असं एका ताटामध्ये काढून ना पसरून घेऊयात आणि वरनं बारीक चिरली कोथिंबीर घालूयात. तोपर्यंत ना आता आपण इथं कणिक मळून घेऊयात. त्यासाठी इथं एक भांडं घेतलंय, त्याच्यामध्ये रोज आपण जे चपातीसाठी गव्हाचं पीठ वापरतो ना ते 2 कप इतकं घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ आणि हे सुकंच पहिल्यांदा मीठ ह्या पिठामध्ये मिसळून घेऊयात आणि थोडं थोडं पाणी घालून ना हे आपण कणिक मळून घेऊयात. तुम्हाला थोडक्यात अंदाज आलाच असेल आजच्या रेसिपीचा. तर आज आपण ना बटाटा जरासुद्धा न उकडता बटाट्याचे पराठे करणार आहोत. म्हणजे करायला सोपे आणि कमीत कमी वेळात होतात आणि सर्वांना आवडतात बरं का. आता बघा, छान प्रकारे इथं कणिक मळून झाली. ही कणिक ना जर अशी घट्टच मळायची बरं का. चपाती करण्यासाठी आपण जरा पातळ मळतो, पण पराठ्यासाठी जरा अशी घट्ट मळायची. आता झाकण ठेवून आपण बाजूला ठेवूयात. तोपर्यंत ना आपण दहीची कोशिंबीर करून घेऊयात पराठेसोबत खाण्यासाठी. तर इथं एका बाउलमध्ये अर्धी वाटी इतका बारीक चिरलेला कांदा, अर्धी वाटी बारीक चिरलेला टॅमॅटो, त्याचबरोबर अर्धी वाटी इतकं दही आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. छान सर्वांचा एकजीव करून घेतलेला आहे. आता ह्याला ना आपण फोडणी देणार आहोत. थोडासा तडका देऊयात. त्याच्यासाठी ना तडक्या पॅनमध्ये थोडंसं 1 चमचभर इतकं तेल गरम करून घेतलं. त्याच्यामध्ये पाव चमच इतकी मोहरी, पाव चमच इतके जिरे घातले. हे छान प्रकारे तडतडले की आपण ह्या कोशिंबीरमध्ये घालून घेणार आहोत आणि छान प्रकारे मिसळून घेऊयात. आता याच्यामध्ये ना चवीसाठी थोडंसं मीठ घालूया. साधारण एक पाव चमच इतकंच मीठ घालायचं, ह्याच्यापेक्षा जास्तसुद्धा नाही. आणि वरून थोडीशी बारीक चिरली कोथिंबीर घालूयात आणि हे छान प्रकारे मिसळून घेऊयात. ही कोशिंबीर दह्याची ना खाण्यासाठी छान एकदम मस्त लागते असे पराठ्यांसोबत. मला हवं तर ह्याच्यामध्ये बारीक चिरून गाजर किंवा बारीक चिरून काकडीसुद्धा घालू शकता बरं का. आता ही कोशिंबीर आपण बाजूला ठेवूयात. आता बघा, तोपर्यंत आपली ही कणिक आहे ना ती सुद्धा छान प्रकारे भिजली गेलेली आहे. आता जसं आपण चपातीला उंडा घेतो ना तसंच उंडा करायचा आहे, पण चपातीला आपण जरा मोठा घेतो, इथं जरा जरा छोटा घ्यायचा आहे बरं का. आता आपण ह्याच्यातलाच एक उंडा घेऊयात आणि जशी आपण चपाती लाटतो तसंच गव्हाचं सुकं पीठ भुरभुरून चपाती लाटून घेऊयात. जरा पातळ लाटून घ्यायचं आहे बरं का, त्याच्यामुळे हुंडासुद्धा जरा बारकाच घ्यायचा आहे. छान प्रकारे पातळ चपाती लाटून घेतली. पण चपाती करत असताना आपण मधीतनं घडी घालतो, इथं काय घडी घालण्याची वगैरे गरज पडत नाही बरं का.
आता पातळ चपाती लाटून झाली की आपण तयार केलेलं जे बटाट्याचं सारण होतं ना ते मध्येत घालून घेणार आहोत. तुम्हाला जितपत आवडतं तितपत घालून घ्यायचं, पण जितकं सारण असेल ना तितकं हा पराठा खायला टेस्टी लागतो बरं का. म्हणून जरा इथं मी भरपूरच सारण भरून घेतले. हे सारण जरा असं मध्यभागीच आपल्याला भरून घ्यायचं आहे बरं का. आणि आता बघा ह्या चपातीची आपल्याला एक उजवी बाजू आणि दुसरी डावी बाजू उचलून एकावर एक अशी ठेवायची आणि पुन्हा पुढची आणि पाठीमागची बाजू ना ती सुद्धा एकावर एक अशी ठेवून घ्यायची आहे आणि असं पॉकेट जसं असतं ना तसं हे तयार करून घ्यायचं आहे. बघा छान प्रकारे हे असं चिटकून बसावं त्यामुळे आपल्याला जरा दाबून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर गव्हाचं सुकं पीठ भुरभुरून ना जरा तुम्ही हलकं लाटून सुद्धा घेऊ शकता, पण मी इथे लाटून घेणार नाही, असं जरा जाडच ठेवणार आहे, म्हणजे छान गुबगुबीत असा आपला पराठा तयार होतो आणि लाटताना फुटत सुद्धा नाही. आता तवा आपला अगोदरच गरम करायला ठेवला होता. तवा आपला छान प्रकारे गरम झाला की तव्याला ना तूप सोडून हे आपण पराठा तयार केलेला टाकून ना दोन्ही बाजूनी छान खरपूस भाजून घेणार आहोत. तुम्ही एका वेळेस 2 किंवा 3 असे एकदाच पराठे करून ठेवून एकदा शेकून घेऊ शकता. बघा दाबून दाबून असे भाजून घ्यायचं, कारण जरा जाड असल्यामुळे ना भाजायला वेळ लागतो, पण गॅस मात्र बारीक करूनच असा भाजून घ्यायचा आहे बरं का, म्हणजे पराठा आपला कच्चा राहायला नको. तुम्हाला आणखीन एक पराठा करून दाखवते, म्हणजे दुसरी पद्धत. जसं आपण पुरणपोळीला उंडा करतो ना तसा उंडा करून घ्यायचा, म्हणजे एक छोटी हातावरती पारी करून घ्यायची, त्याच्यामध्ये भरपूर आपण तयार केलेलं सारण घालून ना जसा पुरणपोळीचा उंडा करतो अगदी तसा तयार करून घ्यायचा. वर जे एक्स्ट्राचं पीठ राहतं ना ते तिथंच दाबून घ्यायचं बरं का, आणि सुकं गव्हाचं पीठ घालून छान असा आपण पराठा लाटून घेणार आहोत. पण जरा जाडच पराठा लाटायचा बरं का, कसं हा पराठा लाटत असताना फुटत सुद्धा नाही आणि छान खुसखुशीत गुबगुबीत असा आपला पराठा होतो. थोडंसं गव्हाचं हलकं पीठ भुरभुरायचं आणि हलक्याच हाताने लाटायचं, म्हणजे पराठा हा आपला फुटला जात नाही. पराठा हा लाटत असताना ना जास्त अल्टीपल्टी करायचं नाही बरं का, हलक्याच हाताने असा आपल्याला लाटून घ्यायचं बरं का, एकदा ते दोनदाच पलटी करायचं आहे. बघा छान असा जास्त मी जाडसुद्धा नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही केला असा पराठा करून घेतला. आता हा सुद्धा आपण शेकून घेऊयात. बघा म्हणजे तुम्हाला दोन पद्धती दाखवल्या, जसं पॉकेटसारखा चौकोनी पराठा असतो ना तसा सुद्धा करू शकता, किंवा अगदी पुरणपोळीसारखा उंडा भरून तुम्ही असा सुद्धा गोल पराठा करू शकता. पराठा भाजत असताना ना गॅस मात्र मध्यम तो कमीच ठेवायचा आहे, म्हणजे ना छान खरपूस असा भाजला जातो. आता इथं मी तूप लावून भाजत आहे, तुम्हाला हवं तर बटर लावून भाजू शकता किंवा अगदी तेल लावून भाजलात ना तरी सुद्धा चालेल. बघा हा गोल पराठा ना तो सुद्धा छान खुसखुशीत आणि टम्म फुलतात, बघू शकता इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलाच आहे. व्हिडिओ कुठेच मी स्किप केलेला नाही. पराठा छान प्रकारे इथं भाजताना तुम्हाला दाखवलेला आहे. बघा हा सुद्धा आपला पराठा दोन्ही बाजूने छान भाजून झाला. आता एखाद्या अशा जाळीवरती काढून घेऊयात, म्हणजे खालून ना ओलसर होत नाही.
आता मुलांना तुम्ही असे टिफिनला सुद्धा पराठे देऊ शकता किंवा अगदी नाश्त्यासाठी देऊ शकता. मुले तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळायला असेल तर तुम्ही हे पराठे करू शकता. म्हणजे अगदी कमीत कमी वेळेमध्ये होतात. बटाट्याचे पराठे करायचं म्हणलं की बटाटा हा उकडायला लागतो, त्याच्यानंतर भाजी करून घ्यावी लागते, मग पराठे करावे लागतात. पण तसं हे पराठे करण्यासाठी फक्त तुम्हाला कच्चा बटाटा खिसून डायरेक्ट भाजी करून तुम्ही हे पराठे करू शकता आणि अगदी छान चविष्ट लागतात बरं का हे पराठे. बघा इथं तुम्हाला मोडून दाखवल्यानंतर कळलंच असेल, अगदी बटाट्याचं सारण कडेपर्यंत गेलेलं आहे. आणि ह्या दह्याच्या कोशिंबीरसोबत हे पराठे खायला ना एक नंबर लागतात, मी सांगते ना, म्हणून एकदा नक्की हे पराठे करून बघा, म्हणजे तुम्हाला पुन्हा मागितल्याशिवाय हे राहणार नाहीत. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतात. आणि जो आपण गोल पद्धतीत पराठा केला तो सुद्धा छान टम्म फुगलेला आणि कडेपर्यंत सारण गेलेला अगदी छान खुसखुशीत झालेला आहे. तुम्हाला जी पद्धत आवडते ती करू शकता. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर व्हिडिओला पटकन लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील नाही का. आणि हो, असे साधे सोपे छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला मात्र जरूर सबस्क्राईब करा. मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.